समशेरपुर जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातून कॉंग्रेस पक्ष ताकदीने निवडणूक लढवणार. अकोले तालुक्यातील समशेरपूर गट आणि समशेरपूर पंचायत समिती गणातून कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं गणेश खोकले हे जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार असून त्यांच्याबरोबर पंचायत समिती गणातून समशेरपूर येथील निवृत्तीमध्ये हे निवडणूक लढवणार आहेत. तसा प्रचार उभयंतांकडून सुरू आहे. समशेरपूर जिल्हा परिषद गटात कॉंग्रेस पक्षाची मोठी ताकद असून गटातील प्रत्येक गावात कॉंग्रेस पक्षाचे हक्काचे मतदार आहेत. या अगोदर सुद्धा कॉंग्रेस पक्षाने विविध निवडणुकात आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे कॉंग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवणार असलेले संभाव्य उमेदवार निश्चित आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कॉंग्रेस पक्षाकडून समशेरपूर गटात उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेले गणेश खोकले हे समशेरपूर गटातील पाचपट्टा वाडीगावचे रहिवासी असून त्यांना मतदारसंघाची परिपूर्ण माहिती आहे. गणेश खोकले हे स्वतः उच्च शिक्षित उमेदवार असून त्यांनी BA अर्थशास्त्र या विषयाबरोबरच कायद्याची सुद्धा पदवी घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी सन 2018 ते 2025 या काळात आमदार साहेबांचे कार्यालयीन सहाय्यक म्हणून काम केलं असल्याकारणाने त्यांना प्रशासकीय काम करण्याचा अनुभव आहे. तसेच म्हाळुंगी व आढळा परिसरात एक नवीन चेहरा, राजकारणातील कोरी पाटी म्हणून ते निश्चितच लोकांच्या पसंतीस उतरतील. लेखक, शिक्षक, वकील व समाजसेवकांच्या भूमिकेबरोबरच नगर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये आदिवासी समाजासाठी त्यांनी संघटनेच्या माध्यमातून कार्य केलं आहे. त्यांच्याबरोबरच समशेरपूर गावच्या बिबदरावाडीचे रहिवासी असलेले आणि सुशिक्षित उमेदवार निवृत्तीमध्ये समशेरपूर गणातून पंचायत समितीचे संभाव्य उमेदवार आहेत. या दोन्ही तुल्यबळ उमेदवारांसाठी या विभागातील ज्येष्ठ कॉंग्रेस पदाधिकारी भास्कर दराडे, शबीर शेख, सोमनाथ बेनके, सुरेश खोकले, राजू केदार, राजेंद्र जगताप, प्रभाकर मंडलिक, अण्णासाहेब एखंडे, विठाबाई एखंडे आदी प्रमुख कार्यकर्त्यांबरोबरच कॉंग्रेसचे कार्यकर्ते निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. TV News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.